शिवाय दादाकडे जायचं? कुठे गेला शिवाय दादा? बस आता आवाज इकडे का बरं आणून ठेवलं पसारा सगळा?
नाही नाही
आवर पटकन पसारा आवर तू पटकन. या चाळण्या बिळण्या सगळ्या उचल, नाही तर तू ये आणि तू ये आणि
मी आहे.
हा.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
हाय हॅलो,
माझे पप्पा पटके दे
कोणाला पटके दिल?
शिवायला
का बोला तू? का बोला ललते तुझ्या डोळ्यात का बोला पाणी आलंय?
शिवानी खाऊ देत
शिवाय खाऊ नाही देत? काय खाऊ देत नाही दादा? इकडून नीट सांग. तू म्हणून लल्ला. दादाने काय केलं तुला? बघ ते नाकाला पण क्रीम रोल लागलं बघ तुझ्या. काय म्हणे दादा? हाय हॅलो गुड इव्हिनिंग, कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे
तुम्हाला बघत आहे
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतायत का? नक्की कमेंट करा.
कमेंट करा.
अजून
अजून पण नाही चांगलं, अजून पण नाही चांगलं.
आ आता हे बघा किती वाजले, किती वाजले रे? सव्वा सहा. आता वाजले साडेसहा. बापरे साडेसहा झाले. आम्ही आलोय घरी, म्हणजे आता घेऊन आले मी परमला आणि शिवायला. हे बघा हे दोघं कार्टून इथं बसलेले आणि आल्या आल्या त्यांनी केलंय एक कारनामा.
ते बाय रोल उरला तिकडं.
इकडे मागे बघा सोप्यावर केवढा चहा सांडलाय.
मी सांडला नाही चहा, पहिलेच सांगतो.
कोणी सांडला मग?
सांडला मी चहा पण याच्यात नव्हतं सांगून ठेवतो.
मग ते रिमोट चालत का बरं नाहीये? हे बघा हे आहे टीव्हीचं रिमोट. असं आहे का तुमच्याकडे रिमोट आहे? बा कशी तर दातक लावून कुरतडलेलं.
मी नाही केले हात, पोपीने केलंय.
हे बघा इकडून असं फुटलेलं, हे याचा लाईट फुटलेला. हे असं बसल्या बसल्या ना असे चाळे करायचे, इथं बसायचं आणि हे कुरतड ते शिवाय
काहीच नाही केलं का?
हे असे चाळे करतो हा मुलगा. तुमच्या घरी पण असाच आहे का शिवाय सारखा बॅड बॉय एखादा? नक्की सांगा. आणि त्या रिमोटचे एवढे हाल झालेले बिचाऱ्याचे, हे बघा एवढे बेकार हाल आहे या रिमोटचे, तरी तो रिमोट चालत होता.
मग नवा घेऊन ई
आज शेवटी त्याने साथ सोडली.
अजून दे,
ती अपनी जान छोड़ दी.
काय देऊ अजून?
रिमोट तुझी जान चालली गेली.
थांब रे, काय रे काय देऊ अजून?
अजून दे. लल
क्रीम रोल.
हकीम लल
इकडे पहिले यांच्याशी गप्पा मार, सांग त्यांना स्कूलमध्ये काय झालं. गप <laughs> गप्पा मार म्हणजे गप नाही, स्कूलमध्ये काय झालं सांग. एबीसीडीच नाही सारखं सारखं शिकवत. पोएम काय शिकवली?
अरे यार शी, oh my gosh,
तेहतीस.
बंदर.
माझं गाणं आहे शिवाय the brand.
नाही माझ्या.
माझं गाणं होतं, तूच शिकलाय माझ्या गाणं. टटी
बंदर.
टू हाय
बंदर.
टटी.
एक सेकंद तुम्हाला ना आता बघा परम कसा डान्स करून दाखवेल. पमा डान्स करून दाखव. डान्स कर ना, लाजी नको ना, खाली उभं राहून डान्स कर ना. तुला क्रीम रोल देईल मी, डान्स कर ना.
तुला चौकी चौकी दिले मी.
हा कसा डान्स करतो? हा क्रीम रोल देईल, पहिले डान्स कर. अगं बाई अगं बाई, आणि डोक्यावर हात ठेवून कसा? आय हे बघा कुठे गेलं. चला आता झालाय ब्लॉग स्टार्टिंग आपला एकदम संध्याकाळी.
एक मिनिट इकडे दाखव, ए एक मिनिट दाखव ना, इकडे इकडे दाखव ना, इकडे दाखव ना.
माझ्या क्लिपवर पण चहा सांडला, ओला झालाय तो क्लिप.
नाही ग, इकडे दाखव ना.
काय
ही बोलली की ही जागा ना लकी जागा आहे माझी, याच्यावर इथं बसली का मी व्हिडिओ करत ना तर खूप सारे व्ह्यूज येतात, अशी बोलती ही. तुम्हाला वाटतं का व्ह्यूज येतात या लकी जागाने? फक्त एवढीशी बस.
चला आता ब्लॉगची स्टार्टिंग खूप सारी लेट झालेली आहे. पूर्ण दिवस गेल्यानंतर ब्लॉग मी शूट करायला घेतलेला आहे. पण काय करू, मला आहे ना आज खरंच होत नव्हता ब्लॉग, कारण खूप सारा कंटाळा पण येत होता. कारण दोन तीन दिवस झाले अजिबात असं नीट आराम होत नाहीये, काहीच होत नाहीये. त्यामुळे ब्लॉग काय मी केला नाही. पण म्हटलं चला खाडा करून तर चालणार नाही, ब्लॉग तर करावाच लागेल. बाय गा, माझ्या बाईने पण माझ्यासाठी क्लिप आणली. Thank you Param. चला मग ब्लॉग असाच कंटिन्यू करा. संध्याकाळचा आम्ही काय करतोय काय नाही सगळं बघत राहा. काय करतोय म्हणजे काय, आता मी करणार आहे स्वयंपाक. स्वयंपाक झाल्यावर आहे परमचा अभ्यास आणि त्यानंतर आहे शिवायचा अभ्यास.
मम्मी सेल बंद झाला शिवाय काहीच नाही.
तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता मी जाते आणि पटापट स्वयंपाक करून घेते, नंतर मला घ्यायचा आहे परमचा अभ्यास.
आणि तुम्हाला याच्यात मी दाखवेल की मी फाईल कसा घेतो, फाईल कसं घेतो.
अ फाईल
हा
काय रे, तू दिसत नाही आता. मोबाईल ठेवून दिला, माझा हात दुखायला लागला होता धरून धरून.
फाईल कसा असतो व्हाईट आपल्या हे कसं घेतो, काय बोलता, व्हाईट चिकट टेप असं नाही का, तो छोटा छोटा असतो पण तो जाडवाला आणि तो व्हाईट चिकट टेप, तो व्हाईट चिकट टेप घ्यायचा मला.
त्याला जायचंय फाईल घ्यायला. हा इकडे येऊन सांगा तुम्ही दिसत नाही.
माझे डोळे तिकडे का पाहते, मी तिकडे पाहतोय ना.
<laughs>
का का तिकडे पाहते, मी इकडे पाहतोय.
शिवायचे डोळे फिरले, उद्याची लाईन. ठीक आहे चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. अवतार तर खूपच घाण झालेला आहे, कारण आत्ताच गाडीवरून आली आहे आणि फ्रेश पण नाही झाली आणि ब्लॉग स्टार्ट केला. तर चला मग आमच्यासोबत असंच कंटिन्यू राहा. काय झालं, का बरं रडतोय, काय झालं?
शिवाय दादाकडे जायचं? कुठे गेला शिवाय दादा? बस आता आवाज बंद कर, जाऊ मग आपण. तू आवाज बंद कर, मी घेऊन जाईल. बंद होतोय का आवाज? बंद होतोय? कुठे गेला तू दादा? बरं आता आवाज बंद कर, मी घेऊन जाईल. एवढा इतके प्रॉब्लेम आहे ना आज संध्याकाळी आल्यापासून खूप सारे प्रॉब्लेम चालू आहे, खूप सारा वैताग पण आलेला आहे आम्हाला. झालं असं आहे की आधीच कुकर चालत नव्हता, कुकरचं मी नीट केलं तर त्यात म्हटलं आता भरली वांगी करू, तर अजिबात मिक्सरचं ते असतं ना आपलं हे तेच तुटून गेलं. पुन्हा शेंगदाण्याचं कूट बारीक होईना, खूप सारे प्रॉब्लेम चालू आहे. आणि त्या त्याचा भोंगा. आठ वाजत आले, माझा स्वयंपाकाला पत्ता नाही अजून. याचा मला हे घ्यायचं आहे, अभ्यास घ्यायचा आहे. आणि आता शिवायला पाठवलं मी बाजूला शेंगदाणा शेंगदाण्याचं कूट करायला पाठवलेलं आणि त्याच्या मागे हा लागलेला. खरंच काहीच समजत नाही. चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा, बघू आज किती प्रॉब्लेम येत आहे आणि आपण कसं सोल्युशन काढतोय. कोणी सांडलं तिथं?
दिसलं ते दिसले ते ना.
तिथं कोणी सांडलं? इकडे हे बघा, याने इकडे काय सांडून ठेवलं, गादी ओली केली. इकडे ये तू पटकन, आता माझ्यापासून लपू नको, पटकन इकडे ये, इकडे ये पटकन. कोणी खराब केलं ते चादर? गादीवर कोणी सांडलं?
मी चाललो शिवानी.
मग कोणी सांडलं? खोटारडा आहे का? खोटं बोलतो, झूट बोलतो?
हा हा.
हसू नको तू, मला खूप संताप आलेला आहे तुझा. फटका खायचा का?
नाही
खायचा आहे फटका?
नाही
का बरं गादी ओली केली?
नाही निकलतोच
का बरं केली? करतो तर घेऊ का तुला बॅट? घेऊ नाही तर इकडे गादी ओली, तिकडे हॉलमध्ये पसारा.
नाही.
काय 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 किती किती आवरू मी?
किती मोबाईल
किती आवरत? आता घेते मी बॅटच घेते, तुझा बेतच बघते मी आता.
नाही नाही
का बरं नाही? का बरं गादी ओली केली?
निघालत
नाही करत. हा एवढा पसारा आहे, चाळण्या चुळण्या डब्बे डुब्बे, हे इकडे ठेवायची जागा आहे?
नाही
इकडे का बरं आणून ठेवलं पसारा सगळा?
नाही.
आवर पटकन पसारा आवरतो पटकन. या चाळण्या बिळण्या सगळ्या उचल, नाही तर तू ये आणि तू ये आणि
मी आहे.
हा समजला ना तुला माझा डायलॉग? चला आवर पटकन, उचल उचल सगळं उचल, जागेवर ठेव, उचल पटकन. पसारा पसारा पसारा.
कसं गेलं ना ते, असंच करावं लागतं, नाहीतर इतका पसारा करून ठेवतो ना, आणि वळण तर अजिबात लागणार नाही. आवर पटकन, सगळं उचलायचं, सगळं जागेवर गेलं पाहिजे. इकडे कपडे तिकडे कपडे, मग असंच केलं ना तरच त्याला पण वळण लागतं, आणि नाहीतर आहे ना मग खूप त्याचं हे चालतं आणि वाटतं की मम्मी काही बोलत नाही बोलत नाही. आता गेलं पा तिकडे फुगून गेलंय पा, कसं फुगून गेलंय, माझ्यावर गेलं तिकडे चालत चालत. हॉल पण क्लीन झाला पाहिजे एकदम पटकन. त्या गाड्या इकडे गाड्या तिकडे, पटापट आवरतो का? कोणी केला पसारा? हे याच्यात कोणी घाण टाकलं गाडीमध्ये?
मग विकायचं होता
काय विकायचं होतं?
दाल
हा, डाळ विकायची होती. चला वर पटकन हॉल क्लीन पाहिजे मला, समजलं का? समजला?
असे वाजता.
हॉल क्लीन होईल ना पटकन?
हा.
पटापट काम करा चला. याने पण ना हे रिमोट खराब करून ठेवलेलं आहे, ते टीव्हीचा अजिबात आवाज कमी होत नाहीये आणि त्या व्लॉगमध्ये व्लॉगमध्ये पूर्ण टीव्हीचा आवाज येतोय.
माझवानी जाणे पिऊ दे. माझवानी जाणे पिऊ दे.
तू नाकात बोट घाल,
माझवानी जाणे पिऊ दे.
शिवाय हे नाही करू देत, शिवाय ते नाही करू देत, आणि तू घरभर पसारा करतो ते. आणि हे पा इकडचा पसारा पा, हॉलचा पा, काय कुठे काय कुठे. आणि ह्याचं पा अजून या मोठ्याचं काय चाललेलं आहे.
शिवानी बॉल बनला.
दाखव ना पटापट.
काय झालं?
बॉल बनला बॉल.
कोणी बनवला?
शिवानी.
दादाने बोलतायत का?
दादा.
कर यार पटापट.
खरंच ना इतका वैताग आहे ना मला, आणि इतका कंटाळा येतो ना घर आवरून आवरून. तू आवाज कमी करा नाही तर तुझ्यावर पण आता पारा चढेल. परमने आता फटके खाता खाता परम राहिलेला आहे, नाहीतर आता कोणाला फटके होते
शिवायला.
हो का? टीव्हीचा आवाज तर अजिबात कमी होत नाहीये. ए आवाज नको करू, नुसतं डोकं उठलंय माझं आज खरंच ना. ते टीव्हीचा एवढा मोठा आवाज मला अजिबात आवडत नाही. आणि ह्याने ठेवलंय ते रिमोट खराब करून. आता पप्पा रिमोट आणतील तेव्हा.
पप्पा मोठाने.
स्नोबॉल पाहिजे का? स्नोबॉल.
काय
पप्पा मोठाने.
पप्पा रिमोट आणतील?
हा.
नाही आणणार आहे ते रिमोट.
आणि
ते बोलले यांना आता बिन टीव्हीच राहू दे.
विजय
हा आता टीव्ही नाही, माशा नाही, काय नाही काय नाही नाही.
काने.
चला मी काय बोलणार होती आणि काय झालं, इतका संताप होतो ना माझा कधी कधी तर. आता माझा नुकताच स्वयंपाक झालाय, बनवले मी भरलेले वांगी आणि भाकरी. तर किचन आवरायचंय मला अजून, भांडे ते घासायचे, सगळं साफ करायचंय. आणि मी नेहमी स्वयंपाक झाला की लगेच स्वयंपाकाचे भांडे घासून घुसून मोकळे, नंतर फक्त जेवणाचे राहतात तेवढेच. तर मला आता किचन आवरायचं आहे. आणि तुम्ही म्हणाल की भरलेल्या वांग्याबरोबर भाकरी का बरं, तर आमच्याकडे सहसा भाकरीच आम्ही जास्त खातो. आणि शिवाय दे टी व्ही बंद करून, काहीच ब्लॉगमध्ये आवाज येत नाहीये. किती वेळ ते कार्टून बघणार आहे.
नमस्कार.
तर
नमस्कार बोलतो मम्मी.
आम्ही भाकरीच जास्त खातो. रात्रीला तरी आमच्याकडे भाकरी असते, दिवसा असतात पोळ्या, पण रात्री भाकरी खाल्ल्याविना आम्हा दोघांना पण होत नाही आणि आम्ही पोरांनाही भाकरीच खायला लावतो. त्याच्यामुळे चला आता मी पहिले किचन वगैरे सगळं आवरून घेते, सगळं नीटनेटकं करून घेते. आणि खिचडी लावायची बाकी अजून, तो आमच्याकडे रोजचा ठरलेला मेनू आहे, ते पण करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तोवर ह्या मुलांकडनं हॉल पण क्लीन करून घेते. चला मग भेटूया
नेक्स्ट मध्ये
नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नाही भेटूया थोड्याच वेळात.
आमच्या वेळात कंटिन्यू करा.
तोपर्यंत ब्लॉग फायनली आवरलं माझं सगळं, किचन कट्टा वगैरे साफ झाला, सगळं झालं.
योगा माझ्या मम्मीने कलर का कुतरून टाकला?
इतके बोल, काय बोलायचंय,
माझ्या मम्मीने कुतरून टाकला कलर.
काय कुलतडून टाकला तू? का बरं खाली ठेवला कलर?
मी नाही ठेवलं.
मग कोणी ठेवला होता?
शिवायनी.
तुला दादा नाही म्हणतायत त्याला?
दादा दादा.
आ, तुला कोण रागवलं?
मम्मी.
का बरं रागवली मम्मी?
मम्मीला वगैरे पचलावर
का बरं रागवली मम्मी? असं बोलली का? काय बोलली?
पचलावर.
असं बोलली?
हा
मग तू पसारा आवरला का?
हा.
घर क्लीन केलं? इतका संताप होतोय ना. ऑलरेडी त्यांनी संध्याकाळी इकडे चहा सांडून दिला सगळा सोफ्यावर, ते घाण झालं. तिकडे मागे बेडरूम मध्ये सुद्धा त्या त्याने पाणी सांडून दिलं, ते कणिक वगैरे घेऊन परमने.
मी सांडलं पाणी.
मग काय हे सगळं असं ओलच करत राहायचं का इकडून तिकडून, सांगा बरं? हा, मग संताप नाही होणार तर काय होणार आहे? इकडे आवरत नाही का तिकडे घाण. आता पण बघा याचे केव्हांचे काय चाळे चाललेले ते बॉल बनवण्याचे, पाहिजे तेवढे बॉल घरात पडलेले, पण त्याला अख्खा चिकट टेप वाया घातला असेल का रे?
अजून बाकी नाही बनवायचं.
हा ते पा, पूर्ण चिकट टेप वाया घातला असेल.
बघा, खाली कोण बसलं?
काय कोण नाही बसले, तू तर बोलूच नको,
पटापट कर ना.
बोलतो बोलतो.
नकोच बोलू तू. तू मम्मीला त्रास देतो ना, तू बोलूच नको, त्रास देतो ना तू.
नाही.
बीप
काम नाही करू लागत ना मम्मीला?
करतो.
काय काम केलं तू सांग बरं.
बीप.
मम्मी कर नाही पटापट, मग पाहायचंय.
संध्याकाळपासून इतके प्रॉब्लेम येत आहे. मी तुम्हाला बोलले की स्वयंपाक करते, पुन्हा याचा अभ्यास घ्यायचा आहे. इतके सारे अडचणी आले ना मला आज संध्याकाळी. म्हणजे मला करायचे होते भरलेले वांगे, तर कुकरचं झाकण नीट नव्हतं. म्हटलं अरे देवा, पुन्हा कुकरचं झाकण घेऊन पुन्हा रिपेअर करायला गेलो, ते नीट केलं. त्याच्यानंतर म्हटलं चला आता पाहिलं तर कूट संपलेलं, चला कूट काढून घेऊ. तर कूट काढायला मिक्सर लावलं तर मिक्सरची ती रिंग असते तीच तुटली. इतका वैताग आला, शेवटी मी घेतलं बसून.
निघत नाही गाडीत,
काय
गाडीत निघत नाहीये, कोणीच निघत नाही.
काय निघत नाहीये. तर कूट काढायला पुन्हा काय करावं काही समजत नव्हतं.
तुझे
थालमध्ये
ए थारमध्ये स्टिकर काढून दे रे. इतके प्रॉब्लेम इतके प्रॉब्लेम. त्यात संध्याकाळी इकडे सोफा ओला न्यारा, तिकडे आता गादी वेगळी ओली करून ठेवली, याने याने ओली केली.
दर
नाही, चिवानी
दादा म्हणत जा तुला फटकी दिल मी.
दादानी
पाणी सांडून दिलं का?
हा
नाही नाही
अजून ते टीव्हीचं रिमोट. आता तरी शांतता आहे थोडीशी डोक्याला, आणि तुम्हाला पण नीट आवाज ऐकू येतोय, नाहीतर पूर्ण ते टीव्हीची भून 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 कानामध्ये.
सोना नाही. पोकेमॉन पोकेमॉन
इतका वैताग दिलाय ना मला संध्याकाळचं, एकदम घाण गेली आजची संध्याकाळ.
पटापट आवडते, आवडते पटापट.
काय आवरू पटापट, पूर्ण घाण दिवस घालवून दिला तुम्ही संध्याकाळ. अजिबात चांगले नाही. निघा तिकडे.
हा बंद.
हे बघा, ही चुपलेलोय, ही चुपलेलो चुटकी आहे,
हा हा तर खूपच आगाऊ आहे अजून. चुप रे, ती चुटकी आहे. सांगते ना ती कोण आहे?
चुटकी
तुला आवडते चुटकी? कसा लाजत पाहते.
चुटकी कुठे?
चला माझं ना इतकं डोकं मॅड झालंय आज.
चटके
पाच तरी इतक्यात नऊ वाजत आले, तरी अजून माझी खिचडी लावायची राहिलेलीच आहे आणि ती लावावीच लागेल, नाहीतर आहो ना तांदूळ खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही.
चुटकी भाभी
परम आवाज बंद. घेऊ का बॅट? बॅट घेऊ?
चुटकी आवडती.
आवडते.
थांब परम इकडे बघून बोल, काय बोलला तू?
जुवानी कलर होती होती.
नाही तुला कोण आवडते? शिवाय थांब ना.
काय आता निघाते ना, निघाते
मम्मी
परम तुला कोण आवडतं?
थाल थाल
नाही.
तुझ्या हातात कोण आहे?
कोण होती ती?
कोण आहे ती?
चुटकी.
चुटकी तुला आवडते? ए गु काय म्हणता, गुड न्यूज भेटली, परमला आवडते चुटकी.
भाभी, चुटकी भाभी, चुटकी भाभी.
ए चुटकी भाभी येडे अजून एक. ठीक आहे चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. ए शांतता ठेवा दोन मिनिटं, त्याला सोड, त्याला ब्लॉग एंड करू दे.
पाड का पाड.
परम परम
नाही नाही.
शिवाय तुला पटके खायचे का? परम बोल, आजचा ब्लॉग व्हेरी गुड.
उई बाबा लागलं.
परम बोल ना, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
मला बघत आहे.
व्हिडिओ बघत असाल, हे तर अजून उद्योगी किडा आहे.
आ
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास परम लाईक करा. काय करू यार या पोराचा, मला इतका वैताग येतोय. ती चुटकी काढून दे रे त्याला एकदाची.
चिटकी आई ग, माझा पाय खपकून लागलं.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि तुम्ही जर फर्स्ट टाइम चॅनलवर आले असाल आणि आमचा व्हिडिओ बघत असाल तर परम आमच्या चॅनलला bye,
चिटकी भाभी.
Bye.
Good night, भेटूया.
Good night.
चला बाय, गुड नाईट.